कृषिमंत्री राज्यात ओला दुष्काळ जाहीर करणार. राज्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. याबाबत राज्याचे कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी महत्त्वाचे विधान केले आहे. कृषिमंत्री म्हणाले, राज्यातील तब्बल 30 जिल्हे पावसाने बाधित झाले आहेत. 195 तालुके आणि 654 मंडळांमध्ये पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. प्राथमिक अंदाजानुसार तब्बल 62,17,540 एकर शेती पिके पावसाने उद्ध्वस्त झाली आहेत. याची दखल मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी घेतली आहे. राज्यातील पालकमंत्री प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी करत आहेत. तसेच ज्यांचे नुकसान झाले आहे त्यांच्या शेतीचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. ओला दुष्काळ जाहीर करण्याबाबत बोलताना कृषिमंत्री म्हणाले, विरोधकांची मागणी आम्ही गांभीर्याने घेतली आहे. पाऊस अजून सुरू आहे. संपूर्ण परिस्थितीचा अभ्यास करून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ओला दुष्काळ जाहीर करण्यासंदर्भात योग्य निर्णय घेतील.